नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिकेत चांभारे आपल्या सर्वांचं माझ्या Two Indian Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत SRT शेतीबद्दल माहिती. SRT म्हणजेच जिला शून्य मशागत शेती किंवा झिरो टिलेज शेती पण म्हणतात. तर मित्रांनो, आपण आलो आहोत यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तहसीलमधील एका छोट्याशा येवती या गावात. या गावामध्ये पोदरे साहेबांनी SRT पद्धतीने शेती केली आहे, ज्यामध्ये त्यांनी न नांगरण करता बिना जमिनीची वाई करता 4 पिके घेतली आहे. यामध्ये सोयाबीन, चना आणि कापूस आणि त्यानंतर ज्वारी अशी 4 पिके घेतली आहे न नांगरणी करता. तर ह्या पद्धतीने शेती करताना त्यांना कोणत्या अडचणींना सामना करावा लागला, त्यांना काय काय अडचणी आल्या, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
मी उमेश गोविंदराव पोहदरे, येवती, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ येथील
शेतकरी यांनी SRT म्हणजे ज्याला शून्य मशागत शेती किंवा झिरो टिलेज, इंग्लिशमध्ये झिरो टिलेज शेती म्हणतात, ज्यामध्ये नांगर अजिबात नाही, डवरण नाही, त्याचा निंदण्यासाठी बायांचा उपयोग नाही, काहीच नाही. त्यामध्ये कचऱ्याची शेती सुद्धा म्हटलं आहे, खूप लोक करायला भेतात, ते यांनी केलेली आहे. तर तुम्ही यापासून प्रेरित केव्हा झाले, म्हणजे तुम्ही कुठून म्हणजे माहिती भेटली का तुम्ही शेती चालू केली?
आम्ही हे प्रयोग पहिले भातावर SRT म्हणून भडसावळे दादाचा आहे, तर आम्ही ते ऐकलं होतं.
भडसावळे दादा
त्याच्यानंतर आम्ही मराठवाड्यामध्ये गेलो. मराठवाड्यात फुलंब्री तालुक्यामध्ये जाऊन आलेलो.
तुम्ही स्वतः जाऊन आले का?
स्वतः फुलंब्री तालुक्यात जाऊन आलो आणि तिथली शेती पाहिली, तिथल्या काही कास्तकारासोबत भेटलो.
किती म्हणजे किती वेळ, म्हणजे वर्षाआधी का 2 वर्षांनी?
आम्ही तिथे गेलो होतो फरवरीमध्ये, 2023 मध्ये गेलो.
याच वर्षी
तिथून आल्यानंतर पहिले शेती तयार केली, नांगरटी केली, त्याच्या खोल नांगरटी करून त्याच्यावर रोटावेटर मारून 4.5 वर बेड तयार केले. आणि
फुलंब्री तालुका तिथं शेतकरी आपले हेच घेतो ते भात का पराठी घेतली त्यानं?
नाही, तिथे पराठीचे पाहिले आम्ही, पण मी आल्यावर इथला पहिला प्रयोग मी मूंग टाकला या बेडवर आणि त्याच्यावर मी सोयाबीन टाकलं आणि चण्याचा प्रयोग केला.
मूंग टाकला,
हे चण्याचा प्रयोग कमी लोक करतात, तो प्रयोग पहिले केला.
म्हणजे तुम्ही 3 पिकं घेतले एक साथ.
3 पिकं झालेले आहे माझे. आता हे तुम्ही पाहू शकता, इथे दिलेलं आहे हे चण्याचं, हे सोयाबीनचं, आता ते मुंगाचे जे आहे ते पडलेले आहे आणि आता हे वरंबे तुमच्या पुढे समोर तयार आहे.
हे चण्याचं, तयार आहे.
आणि याच्यामध्ये थोडी कचरा पाहायला शिकावं लागते, म्हणजे तन देई धन ह्या म्हणीचा इथे उपयोग होते.
कचरा पाहायला शिकावं लागते. तर तुम्ही म्हणजे खुश आहे का या शेतीपासून?
खुश म्हणजे अति प्रमाणात खुश आहे मी, कारण इथं मजूर, ट्रॅक्टर, बैल हे काहीच नाही का, फक्त आपल्याला मजूर किंवा ट्रॅक्टर इथं आपल्याला माल काढतानाच लागेल, बाकी टायमामध्ये पूर्ण तणनाशकावर ही शेती कव्हर होते. आणि खूप कास्तकार याच्यामध्ये आहे मराठवाड्यातले, फक्त आपल्या विदर्भात याची कमी प्रमाणात.
जेव्हा तुम्ही सुरुवाती केलं तुम्हाला भीती नाही वाटली या कचऱ्याची? म्हणजे आपण असा कचरा पाहून ना, मेन म्हणजे असा जर कचरा असं भीती वाटते, असं वाटते का हे शेती खरंच इथं शेती होऊ शकते का बा.
हो.
आपल्या कास्तकारात स्वच्छ बिलकुल कचरा काढून जाळून पेटवून त्याले म्हणजे काळ्या भोर जमीन आपली शेती करते. तर तुम्हाला म्हणजे असे कचऱ्यात असं तुम्ही हिंमत कशी केली बा डायरेक्ट?
मी सुरुवातीला पाहून आलो, भडसावळे दादा द्यायला पुरस्कार भेटलेला आहे, त्याच्या शब्दावर विश्वास ठेवून पूर्ण मी हे नियोजन केलं.
हम्म हम्म हम्म
आणि राहिला प्रश्न कचऱ्याचा, कचरा हे पहिलेपासूनच मी बैल नाहीच माझ्याकडे, तणनाशक मारतच होतो.
हम्म हम्म
फक्त याच्यामध्ये एवढंच आहे का एकाच जागेवर करायचं आहे. बेड हा 25-30 वर्ष आपल्याला ही जागा काहीच करायचं नाही, याच्यावर फक्त माल घ्यायचा आणि इथले मुळं इथेच चढवायची, म्हणजे जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवणे.
हम्म चढवायचे.
हे मी तिथल्या जमिनीत पाहून आल्यावर त्याच्या जमिनीची अशी उखरल्यानंतर त्याच्या या जमिनीची अशी मातीचा वास घेतला, तो सुद्धा जसा पाऊस आपल्याकडे पडते येते तो तिथं 12 महिने येते.
तिथं 12 महिने.
आणि गांडूळ सुद्धा पाहिले, त्याच्यामुळे ठरवलं नाहीतरी. आणि रासायनिक खत याच्यामध्ये कमी लागते.
तर जे तुम्ही आपली पारंपरिक शेती आहे आणि समजा जे आता तुम्ही आता SRT म्हणता, चना लावला, चना सहसा कमी लावतात, तर खर्चाचं सांगा, म्हणजे पारंपरिक मध्ये किती खर्च येते आणि हिच्यामध्ये खर्च म्हणजे बचत कायची कायची होते बा नेमकी?
हो. याच्यामध्ये पहिल्या वर्षी फक्त खर्च आहे.
हम्म हम्म
जेव्हा तुम्ही सुरुवात कराल त्यावेळेस फक्त तुम्हाला नागरटी, रोटावेटर आणि बेड पाडून घेणे याच्यातला खर्च दरवर्षी, तो दरवर्षी येते.
हम्म ते असं पारंपरिक म्हणजे दरवर्षीच करतो.
इथं 25-30 वर्षातून एक वेळेस येते, एक वेळ येते.
एक 25-30 वर्षातून एक वेळा.
फक्त काय दरवर्षी तो फक्त बेड बसले ते एखाद्या वेळेस 3 वर्षातून हे बेड वर्त करणे एवढंच आहे. फक्त हे मधातली जागा, फक्त बेड उखराचं नाही आणि याच्यावरचं कोणतंच तण उपडून बाहेर फेकायचं नाही, कारण हे तण धनच आहे.
म्हणजे मधातली जागा. नाही, धन संधी धन आहे म्हणजे याला डायरेक्ट ग्लायसेट म्हणजे जे तणनाशक आहे
आणि पारंपरिक शेतीमध्ये तुम्हाला दरवर्षीच ट्रॅक्टर घालावा लागेल, दरवर्षी डवरा लागेल, बैल लागेल, निंदन लागेल ना, मजुराचा खर्च आता कोणालाच परवडणारा नाही आहे.
याच्यावर तुम्ही मग टोकन यंत्रानं पेरणी करता डायरेक्ट.
टोकर यंत्राने पेरणी केलेली आहे आणि प्रत्येक पीक मी टोकन यंत्रानेच लावतो.
बियाणं किती लागते म्हणजे पारंपरिक शेती जे आपण पेरणीची शेती आहे त्याच्यामध्ये
पारंपरिक पेरणीच्या शेतीमध्ये सोयाबीन आपण 30 ते 35 किलो पेरतो, याच्यात 15 ते 17 किलोमध्ये होते.
एकरी? हा, तर मग जेव्हा आपण खात कसं द्यायचं आले, जर टोकन यंत्रणा आपण बियाणं पेरू मग खात सुद्धा टोकन यंत्रणा द्यायचं का?
खात तर सुरुवातीला मी फेकून दिलं होतं, पुन्हा खताचा वापरच केला नाही मी. आणि समजा द्याच का एकच वेळ खत दिलं, सोयाबीनला एकच वेळ दिलं आणि चण्याला सुद्धा खत एकच वेळ दिलं फेकून, आणि ते कमी प्रमाणात.
म्हणजे एकच वेळा खात दिलं.
इथं 5.5-6 एकर क्षेत्रामध्ये फक्त 4 थैल्या फेकलेल्या 20-20-0-13च्या 4 थैल्या तर सगळं झालेलं आहे.
20-20-0 4 थैल्या, म्हणजे सोयाबीनले 4 थैल्या आणि चण्याला 4 थैल्या.
आणि चण्याला सुद्धा 4 थैल्या.
तुम्हाला सोयाबीन किती झालं काय? सोयाबीन एकरी ॲव्हरेज म्हणजे किती?
सोयाबीन मला
5 एकरात क्षेत्र आहे आणि 5.5 एकरात तुम्हाला सोयाबीन किती झालं?
5.5 एकराचा सोयाबीन मला झालं तर 5.5 एकरात 45 क्विंटल.
या वर्षी तरी येलो मजा घालता
येलो मजकात आला आणि फुले संगम व्हेरायटी होती, ते दुसरी असती,
त्या व्हेरायटीवर तर जास्त झालता, कारण की ते लेट व्हेरायटी आहे असल्यामुळे त्याच्यावर जास्त.
दुसरी असती तर अजून वाढलं असतं, पण तरी पण त्याच्यामध्ये झालं चांगलं झालं, चांगलं झालं.
45 क्विंटल म्हणजे ह्या वर्षी तरी चांगलाच झाला असं म्हणता येईल.
आणि चना झाला मला 105 कट्टे,
105 कट्टे म्हणता येईल, 60-70 क्विंटल आरामात.
60च्या वर 65च्या जवळपास ते आरामात भरते बिलकुल.
म्हणजे एकरी 12चा ॲव्हरेज म्हणता येईल आहे ना?
हो, 12चा ॲव्हरेज.
12चा. जे पारंपरिक शेती करते त्याला तरी एकरी तुम्हाला याच्या आधी तुम्ही पारंपरिक करे
मी याच्या आधी पारंपरिक करू,
तर तेव्हा तुम्हाला तेवढाच ॲव्हरेज आहे,
ॲव्हरेज तेवढाच आहे, पण खर्च प्रमाण जास्त होतं माझं.
खर्च प्रमाण जास्त होतं.
याच्यामध्ये एकच आहे का खर्च बिलकुल बंद म्हणजे बंद. फक्त याच्यामध्ये कोणता एक शेतकरी आला तर त्याला थोडंफार तरी तण पाहायला शिकावं लागेल.
याच्यावर आता सर्वात महत्वाचा प्रश्न का जे SRT आपण पाहतो युट्यूबवर सर्व, ते ड्रीप जास्त दिसते का ड्रीपवर जास्त मोठ्या प्रमाणात केली जाते बा, तर ड्रीपवर केल्यानं म्हणजे फरक का पडते ड्रीप आणि असं म्हणता येईल का जे आपण स्प्रिंकलरनं करतो म्हटलं इरिगेशन, तर यामध्ये फरक का पडणार?
हो.
विदाऊट ड्रीप जर इरिगेशन नाही राहिलं फक्त पराठी लावतो म्हणलं, त्याच्यासाठी तुम्ही पराठीची पण केलाय म्हणते, पराठी पण तिकडे केली.
हो, आहे पराठी आहे तिथे, ज्वारी आहे, पराठी आहे.
तर बरं, हे जे चना आणि सोयाबीन हे विदाऊट ड्रीप केलं त्याच्यामध्ये का होऊ शकते बा असं, म्हणजे घाटा म्हणता येईल का? घाटा नाही पण असा
नाही, घाटा नाही, फक्त एक दोन याचा फक्त त्रास होऊ शकते एक दोन पाण्याचा. आणि आपण स्प्रिंकलरचं पाणी पूर्ण असं फिरत असल्यामुळे ह्या मधातल्या नालीमध्ये जे आहे इथं थोडा कचरा जास्त होते. ड्रीपचं कसं होते, पाणी मोजकं मिळते, पाण्याची बचत आणि पिकाला जे पाहिजे ते नेमकं देता येते. माझ्याकडे पण ड्रीप आहे, पण माझी विहीर पडल्यामुळे माझं ड्रीप हे सगळं काढून ठेवलेलं आहे.
तर जे आपलं जे चना पीक आहे त्याच्यामध्ये तणनाशक नाही आणि हे आहे शेतीत खरी तणनाशकाची, तर मग तुम्ही हरभऱ्यामध्ये कचऱ्याचं नियोजन कसं केलं ह्या?
बरोबर. सोयाबीन निघल्याबरोबर मी त्या सोयाबीनला निघल्याबरोबर त्या जमिनीला पाणी दिलं कचऱ्याला, आणि त्याच्यावर 200 ml ग्लायसिल मारलं प्रतिपंप.
200 ml ग्लायसेल मारलं.
त्याच्यानंतर पाणी तिसऱ्या दिवसापासून मी टोकन यंत्राने चना टोकन करून दिला आणि मग चना निघल्यावर 16व्या दिवशी तिथं बारीक तण निघले होते. त्याच्यावर मी ते मक्यावर चालणारं एलाईट नावाचं तणनाशक, एलाईट तणनाशक जे आहे ते मारलं.
इलाइट तणनाशक.
पण दुकानदार म्हणत होते का तुम्ही थोडी ट्रायल घ्या. मला बाबा 5.5 एकरात 95 किलो बियाणं लागलं. मी म्हटलं थोडी ट्रायल घेऊन मजूर वाढवण्यापेक्षा मी टोटल रिस्क घेऊन 5.5 एकरातही तणनाशक मारलं, एकाच बेसवर मारलं, मजूर नको.
तणनाशक मारलं, मजूर नको,
टाइम पडला तर 95 किलो बियाणं पुन्हा आणायचं टोकाचं, पण एलाईट मारायचं.
पुन्हा डबल पेराचा. हा,
तर या बेसवर मारलं तर मला टोटल असे चांगले रिझल्ट भेटले एलाईटचे.
इलाइट तणनाशकाचे म्हणजे जे पिवळं येते, हरभरा पिवळा येते बा, असं काहीच नाही झालं.
हो, काहीच नाही घडलं. त्याच्यानंतर मी त्याच्यावर एक मायक्रो न्यूट्रिएंट्स मारला 6 दिवसानं फवारणी झाल्यावर, काहीच नाही चना. आणि बरेच शेतकरी येऊन पाहून गेले तो रिझल्ट. त्याच्यानंतर बाकी लोकांनी मारलं.
पण जेव्हा तुम्ही करत होते चण्याचं पीक म्हणजे ते SRT पद्धत विदाऊट, म्हणजे त्याला नांगरणी नाही, रोटावेटर नाही. आता आपण पाहतो त्या टायमामध्ये जेव्हा त्याला कटान, आपण कटान तयार करतो चण्याचे, तर ते एक ट्रॅक्टरची एक म्हणजे माहोल बनून जाते असा पूर्ण हे करणं, पेरणं.
हो हो हो.
तुम्ही जेव्हा इच्यातच पेरतो ते कचऱ्यात, तेव्हा गाववाले लोक तुम्हाला हसत असं नाही ते.
हसत नाही, गावातल्या लोकांनी सुद्धा खूप म्हणजे माहीत नसताना मार्गदर्शन केलं, त्याला धन्यवाद द्यावा वाटते. कारण बरेच लोक म्हणत होते का चना या टोकन यंत्रानं खोल जाणार नाही, म्हणजे ह्या गडणार, पण या 4.5 फुटाच्या क्षेत्रामध्ये शेवटपर्यंत चालता नाही आलं आणि एकही झाड गणलं नाही. तेच लोक शेवट येऊन पाहून गेले सुद्धा. ते असे सुद्धा सांगत होते मला का तुमच्याच पाशी ट्रॅक्टर आहे, पहिले वाई करा, ट्रॅक्टर आहे, सगळे यंत्र माझे, तरी पण मी वाई करत नाही.
तुमच्यापाशी ट्रॅक्टर आहे, तरी पण तुम्ही वाई नाही केली.
मी बाकीच्या क्षेत्राला हेच सांगे कास्तकाराले का माझा स्वतःचा ट्रॅक्टर असून सुद्धा सांगतो का वाई करू नका.
वाई करू नका म्हणजे तुम्ही स्वतःचा ट्रॅक्टर असून
म्हणजे ट्रॅक्टर सगळे यंत्र माझ्याकडे असूनही मी सांगतो का वाई करू नका. पण ज्याच्यापाशी ट्रॅक्टर नाही तो पैसे द्यायला तयार आहे आणि माझ्यापाशी असून मी करायला तयार नाही.
करायला तयार नाही.
कारण आता हे अनुभव आलेला आहे मला, याच्यातला 3 पिकं झालेले आहे, बाकी 14 एकर क्षेत्र माझ्या याच्या खाली आहे.
म्हणजे तुम्ही काहीतरी नवीन असं तुम्हाला खुशी आहे का तुम्ही नवीन काहीतरी केलं बा?
हो हो, मी नवीन करतच असतो.
तुम्ही चना अजून तुम्ही पराठीची लागवड सुद्धा केली.
पराठी सुद्धा माझी SRT आहे, ज्वारी आहे.
किती एकर आहे तुमची पराठी?
माझी पराठी आहे 4 एकर पराठी होती.
4 एकर पराठी आहे.
आता त्याच्यावर पुन्हा बाकी 4 एकर मी फरवरी महिन्यामध्ये ज्वारी टोकन केलेली आहे, ते सुद्धा टोकनच केली, पेरली नाहीच, टोकनच केलं.
ते सुद्धा टोकन केलं, पेरत नाही तुम्ही टोकनच, म्हणजे
त्याच्यामध्ये थोडं खत मिळून त्या जमीन मशीनला ऍडजस्ट केलं, पण टोकनच केलं.
टोकनच केलं.
त्याच्यात लोक असे म्हणे का 4.5 फुटावर ज्वारी पडू शकते, पडली तरी चालते, नाही उत्पन्न झालं तरी चालते, पण त्याचे जे मूळ आहे ते जमिनीत सडवासाठी ज्वारी लावली.
म्हणजे त्यामुळे आपला सेंद्रिय कर्ब वाढते जमिनीचा.
वाढ त्याच्या सगळ्यात जास्त फायदा त्याच्यात आहे.
तर हे तुमचं चौथं म्हणजे 4 पिकं घेतली तुम्ही न नांगरता.
हो
आता याच्या बाद जेव्हा समजा इथून 2 महिन्यानं आपलं जेव्हा अजून खरीप हंगाम चालू होईल त्याच्यासाठी याच्या बादचं नियोजन का करणार तुम्ही आता?
हो,
काय आता याच्या बाद झाला
आता काहीच नाही, आता याला काहीच करायचं नाही, हाय असं राहू द्यायचं. समजा की आपली उन्हाळवाई झालेली आहे, झाली आहे, हेच आपल्या मनाला हेच, हो हो, आपल्या मनाला हेच समजून घ्यायचं, आपली उन्हाळवाई झाली आहे.
झाली आहे, म्हणजे हे झालेली आहे उन्हाळी याने झाली. <laughs> जे कास्तकार म्हणजे आता जे नागरत आहे हे आहे त्याच्यासाठी तर तुम्ही म्हणजे असं म्हणता येईल का तुम्ही पागल आहे बा, असं बयाड तुम्हाला बयाड समजत नाही का काय जेव्हा याले तुम्ही वाई झालेली आहे म्हणून राहिले आहे ना.
हो बिलकुल बिलकुल बिलकुल, हो हो, 100%. ज्याला माहीत नाही तो बयाडच काढणार, पण ज्याला माहीत आहे ते सुद्धा आता काही लोक आमच्यासोबत जुडून राहिलेले आहे.
म्हणजे या गावात तरी सध्या म्हणजे किती कास्तकार जुळले तुम्हाला नवीन?
नवीन कास्तकार यावर्षी माझ्यासोबत 12-13 कास्तकार आहे गावातले, आणि बाहेरचे जास्त आहे, बाहेरून जे येणारे आहे.
12-13 कास्तकार झाले बाहेर.
कारण ते कसं होते शेवट कधी कधी गावातली गंगा आणि टोंगळ्याला सांगा म्हणजे आपले विदर्भ सोना मातेचं मंदिर आहे, आमच्या गावातले लोक सरळ जाते पण दर्शनाला जात नाही, पण बाहेर गावून असंख्य लोक येते.
टोंगा. दर्शन बाहेर तिथे ते बरोबर आहे तुमचं.
आणि मी सुद्धा त्या मंदिराचा सचिवच आहे, ते करून मी हे करतो.
तर याच्या बाद म्हणजे आता तुम्ही वाई झाली आहे तर ठीक आहे, म्हणजे तुम्ही बरसाती डायरेक्ट
आता जे हा कचरा तुम्हाला दिसत आहे, ह्या कचरा असाच राहणार, हे पडणार. आता हिरवं का सुरुवातीला मे महिन्याच्या नंतर जर आपल्या पाणी आला तर ते आला तर त्याच्यावर आपण ग्लायसेल मारून द्यायचं किंवा वाट पाहायची.
पाणी आला हा 5 5
आणि पाणी आल्या पहिला पाणी आला काय जमीन एकदाची ओली झाली याच्यावर तणनाशक मारून द्यायचं 100-150 ml ग्लायसेल, आणि आपला जो काही माल आहे हे चालू द्यायचं. आणि या पद्धतीमध्ये पीक फेरपालट महत्वाचं आहे.
म्हणजे SRT मध्ये पीक फेरपालट महत्वाचा आहे. म्हणजे आता तुम्ही
हो, प्रत्येक पीक सुरुवातीला माझं मूंग झाला, मग त्याच्यावर सोयाबीन झालं, त्याच्यावर चना झाला, आता इथं पराठी,
म्हणजे चण्याच्या जागेवर तुम्ही पराठी लावणार.
आणि पराठी मी डिसेंबर महिन्यात कापून टाकणार आणि त्याच्यावर पुन्हा ज्वारी लावणार,
डिसेंबर महिन्यात पराठीवर ज्वारी घ्या.
ज्वारी घेणार.
दुसऱ्याची शेती म्हणल्या जाते SRT ला.
हम्म हम्म
हे करून तुम्हाला म्हणजे मनाला शांती भेटत आहे का? जे शेतीतून आपण सर्वजण तरी नोकरीवाले सुद्धा शेती करायला शांतीसाठी येते, मनाला एक शांती समाधान भेटणार. तर हे कचऱ्याची शेती करून तुम्हाला शांती आणि समाधान मेन म्हणजे फायदा भेटत आहे का?
याच्यामध्ये समाधान तर खूपच आहे, कारण याच्यात सगळ्यात मोठा फायदा म्हणा तर तुम्हाला मजुराची टंचाई, याच्यावर 100% याच्यावर तुम्ही मात करणार, डोकंदुखी बंद.
जे म्हणजे डोकंदुखी सर्वात मोठी.
त्याच्यानंतर तुम्हाला बैल खाट्याची गरज नाही, आज माणसाची गरज नाही, फक्त मग तणनाशकाले माणसं लागते, बाकी कोण्याच गोष्टी लागत नाही.
फवारणी.
याच्यामध्ये कसं होते, एक महत्वाचा मुद्दा अजून आता प्रश्न विचारला, आता हे जमीन आपण डवरणार नाही, म्हणजे हे जमीन आपण उखरणार नाही.
उकरणार नाही.
पावसाळ्यामध्ये आपण जी जास्त औषधे मारतो आपल्या साध्या पद्धतीमध्ये, आपल्या पारंपरिक पद्धतीमध्ये, तर त्याच्यात कसं होते, अळीचे अंडे हे जमिनीच्या खाली घातल्या जाते.
हा.
आपण जमीन डवरण्यानं उखरतो, म्हणजे एक पापुद्रा तयार करतो असा, याच्या खाली अळीचे अंडे तयार होते. याच्यामध्ये आपण जमीन उखरतच नाही, तर होत नाही.
तर अंडे तयारच होत
म्हणजे अळीचा तो एक सगळ्यात मोठा फायदा याच्यात आहे का आपल्याला जे औषधी लागणारी आहे त्याचा सुद्धा प्रमाण खूप कमी होते, कमी होते.
म्हणजे जे पिकावर येणारी कीड सुद्धा कमी होऊन जाते.
म्हणजे ऑटोमॅटिक आपला खर्च कमी झाला, निंदणीचा खर्च कमी झाला, डवरणीचा खर्च कमी झाला. समजा तुम्हाला इतर क्षेत्रापेक्षा याच्यामध्ये 2 क्विंटल कमी जरी पिकलं तरी याच्यामध्ये फायद्याचं प्रमाण जास्त आहे.
पिकलं तर पीक पण 2 क्विंटल कमी पिकते का तुम्हाला, का बरोबर तेवढंच पिकते असं वाटते?
नाही नाही नाही, आता माझ्या अनुभवानुसार तर नाही आहे, कारण कसं तुम्ही जितकं कराल तितकं होणार.
नाही. तितकंच होणार,
फक्त आपण कसं एखाद्या कोणाच्या गोष्टीमध्ये म्हणजे मुळापर्यंत जात नाही आणि दुरूनच सांगतो की हे मला परवडत नाही, तर हे मानसिकता फक्त बदला लागते, बाकी काहीच नाही.
परवडत नाही. आणि कचरा पाहणं शिकून घ्या.
बस बस थोडाफार कचरा पाहणं बिलकुल तन देई धनच आहे. आपण तणाला बाहेर काढतो, म्हणजे धन येणार धन बाहेर काढतो लोकांच्या हातानं,
म्हणजे तुमच्या मताने तुम्ही फायद्यात आहे आणि तुम्ही याच्या बादे म्हणजे पुढे 30 वर्षासाठी
फायद्यात आहे तेव्हा बिलकुल बिलकुल आपलं झालेलंच आहे, ते आता ठरलेलंच आहे. कारण माझं क्षेत्र वाढतीवरच आहे आणि मी अजून लोक जोडून त्याला वाढवत आहोत, जेणेकरून का ते नफा वाढला पाहिजे आपला.
वाढती वाढ. आता तुमच्याकडे शेती किती आहे आता?
माझ्याकडं माझ्या सातबाऱ्यावर आहे 2 हेक्टर 42 आर. माझ्या भावाची शेती आहे माझ्याकडे, ते पण आहे, आणि वडिलाचं नावाची शेती पण माझ्याकडे आहे.
म्हणजे तुम्ही टोटल आता किती,
टोटल आमच्या कुटुंबात 28 एकर शेती आहे, 14 एकर करत आहे मी स्वतःची करत.
पण तुम्ही SRT वर तुम्ही ते तुम्ही स्वतःची करता, तर तुम्ही याच्या बाद आता SRTच करा आणि अजून
बिलकुल SRT करणार मी, लोकांना परावृत्त सुद्धा करणार हे करण्यासाठी बिलकुल खुश आहे.
म्हणजे तुम्ही खुश आहे
कारण मी 3 वर्ष झाली आणि मी प्रयोग करतच आहे सुरुवातीपासून, त्यात हा प्रयोग माझा एक नंबर सक्सेस झालेला आहे बाकी सगळं.
बाकी सर्व प्रयोगापेक्षा.
आणि ते भडसावळे दादा वैद्य आहे आमचे जालन्याचे, याच्या मार्गदर्शनाखाली खूप चांगलं झालं आता.
आणि आपल्याला खूप छान अशी माहिती दिली आहे SRT शेतीबद्दल, जी ही समजा काही त्याचं दुसरं वर्ष आणि याच्यावर यांनी 4 पिकं घेतले म्हणतात या शेतामध्ये. आणि यांच्या म्हणण्यानुसार SRT शेती खूप फायद्याची आहे. आणि त्यांनी सांगितलं सुद्धा आहे की त्यांना पारंपरिक शेतीमध्ये आणि SRT शेतीमध्ये फरक आणि उत्पन्नामध्ये सुद्धा किती मोठा फायदा होतो हे सुद्धा सांगितलं आहे. तर तुम्हाला काय वाटते? आणि त्यांचं म्हणणं आहे का सर्व शेतकऱ्यांनी कमीत कमी 1 एकर तरी, जर त्यांच्याकडे 3 एकर असेल तर 1 एकर, 10 एकर असेल तरी 1 एकर करा पहिल्या वर्षासाठी, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ही शेती खूप फायद्याची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.